महाराष्ट्रात चाललंय काय? आज पुणे शहरामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, रोज महिला भगिनींवर अत्याचार होत आहेत. पुणे शहरामध्ये मागच्या आठवड्यामध्ये 6 वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाले, अजून आरोपी सापडत नाहीत. आज शाळा, वाड्या, कॉलेज असेल, बदलापूर असेल आणि अनेक ठिकाणी ह्या राज्याचं गृह खातं करतंय काय? माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या लक्षात येत आहे का नाही? आज पुणे शहरामध्ये ज्या पद्धतीनं कोयता गँग असेल, गुन्हेगारी असेल, पब संस्कृती असेल, त्याला सातत्यानं आता जनता रस्त्यावर येताना त्यांना रस्त्यावर येतानाच बघायची का, अशी परिस्थिती निर्माण झाली. आज महिला भगिनी या ठिकाणी हजर आहेत आणि त्यांचं एकच म्हणणं आहे की आम्ही सुरक्षित पाहिजे आणि पुणे शहर सुरक्षित पाहिजे, पण याच्यामध्ये कुठेही सुरक्षितपणा दिसत नाही. ज्या मुलीवर अत्याचार झाला ते आरोपी फरार आहेत, ते आरोपी सापडत नाहीत. आम्ही ठरवलंय की 2 दिवसात जर आरोपी सापडले नाही तर कमिशनर ऑफिस पुढे जाऊन तीव्र आंदोलन महिला भगिनीच्या उपस्थित आम्ही करणार आहोत. याची नोंद प्रशासनाने घेतली पाहिजे, पोलिसांनी घेतली पाहिजे. आणि ही प्रकार आता कधी थांबणार आहेत? शाळा असेल, कॉलेज असेल, सार्वजनिक ठिकाणी असेल, सातत्यानं महिला भगिनींना जो त्रास होतो ह्याच्यापासून मुक्ती मिळण्यासाठी गृहमंत्र्यांनी याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. आमचं आणि पुणेकरांचं मत आहे आणि ताबडतोब थांबलं पाहिजे.